दिलीप देवळेकर, जिल्हाध्यक्ष, अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघ, जिल्हा शाखा ratnagiri. आजच्या पत्रकार परिषदेचा विषय असा होता की माननीय सर्वोच्च न्यायालयाने 1 सप्टेंबर 2025 रोजी देशातील सर्व शिक्षकांना TET परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य केलेलं आहे. त्यामध्ये अनेक शिक्षकांच्या ही परीक्षा उत्तीर्ण नसल्यामुळे या शिक्षकांना यामधून वगळण्यात यावं यासाठी सर्वोच्च न्यायालयामध्ये संघटनेमार्फत पुनर्विचार याचिका दाखल करण्याचं निश्चित झालेलं आहे आणि या सर्व शिक्षकांना दिलासा द्यावा यासाठी ही पुनर्विचार याचिका येत्या आठवडाभरामध्ये सादर केली जाणार आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्र राज्यातून सुद्धा ही याचिका दाखल व्हावी यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. राज्य शासनाला आमची विनंती राहील की आपण ही पुनर्विचार याचिका माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल करून या सर्व शिक्षकांना दिलासा द्यावा. आणि त्यानिमित्ताने आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये माननीय निवासी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं आहे आणि हे निवेदन देत असताना माननीय पंतप्रधान, देशाचे शिक्षण मंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री या सगळ्यांना ही निवेदनं आम्ही दिलेली आहेत. यातून आम्हाला दिलासा मिळेल अशी आम्ही आशा व्यक्त करतो.